News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Pusad येथील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे माजी आमदार निलयभाऊ नाईक यांच्या नेतृत्वामध्ये पुसद तालुक्यातील ग्रामीण तथा शहरी भागातील कार्यकर्त्यांची सुसंवाद बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुमारे तीस लाख घरकुल देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात पूर्ण करणार आहेत, याकरिता त्यांचे आभार मानले. त्यांच्या विकास कार्याची यशस्वी वाटचाल अविरत अशी चालू राहणार आहे असे कार्यकर्त्यांना त्यांनी विश्वास दिला. या प्रसंगी त्यांनी स्पष्ट केले की येणारी निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे ध्येय पूर्ण करायचे आहे, हेही त्यांनी स्पष्ट केले. निलयभाऊ नाईक यांच्या कार्यावर विश्वास ठेवून सर्व नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला माजी आमदार निलयभाऊ नाईक, अविनाश देशमुख, निळकंठ पाटील, अनिरुद्ध पाटील चोंडीकर, मिलिंद देवपूरकर, सुधाकर ठाकरे, विवेक मस्के, नंदू काळे, सुधाकर कांबळे, सुनील टेमकर, विश्वास भवरे, राजू देशमुख, अश्विन जयस्वाल, गुलाबराव जाधव, मोतीराम राठोड, देवीदास डोळस, संतोष आर्य, दीपालीताई जाधव, रुपालीताई जयस्वाल, अरुणाताई जाधव तसेच आदित्य नाईक, अजिंक्य नाईक, अमय नाईक, पंजाब भोयर, सूरज कुरील, प्रतीक पाटील आणि मोठ्या संख्येने निलयभाऊ नाईक यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये कार्य करणारे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. R N N news Marathi, Pusad.